तर बघू शकतात मित्रांनो, नांदेडमध्ये अचानकच सगळं पिवळं वातावरण झाले, कारण सूर्य अचानक साडेसहा वाजल्यानंतर एवढा पिवळा झालाय की त्याचा प्रकाश संपूर्ण नांदेडमध्ये पिवळा दिसतोय. साडेसहा वाजलेत, एवढा वेळ तर अंधार दिसत होता आणि आता अचानकच बघू शकता तुम्ही, हा पांढरा सुद्धा नाही, पिवळा उजेड आहे सगळा. तर एवढा छान व्ह्यू दिसायला एकदम भारी, खूप कमी पाहायला भेटतं असं. हळूहळू कदाचित खाली चाललाय सूर्य ढगांमध्ये, खूप कमी वेळा असं पाहायला भेटतं एवढं छान. बघू शकता ते पिवळा उजेड पूर्ण अचानकच लाईव्हमध्ये, व्हिडिओमध्येच बघू शकतात. व्हिडिओ चालू करून फक्त एक मिनिट झाला आणि हळूहळू पूर्ण अंधार पडायला सुरुवात झालेली आहे. आत्ता सुरुवातीला किती उजेड होता बघितलात व्हिडिओमध्ये, आणि आता लगेच अंधार सुद्धा व्हायलाय. तर हे खूप कमी कॅप्चर करायला भेटतं मोबाईलमध्ये, एवढा भारी सीन. तर बघू शकता आत्ताच तुम्ही इथे बघितला होतात, फुल उजेड होता, प्रकाशच प्रकाश होता पिवळा, आणि एक मिनिटाच्या आतच सगळा सूर्य जो आहे तो बघू शकतात हळूहळू खाली चाललाय. म्हणजे वातावरण किती फास्ट चेंज होऊ शकतं नेचरसोबत, नेचरबद्दल काहीच सांगता येत नाही, आपण अंदाज पण लावू शकत नाही एवढ्या फास्ट नेचर बदलू शकतं. एक मिनिटाखाली एवढा कडक ऊन होतं, व्हिडिओमध्येच बघितलात, आणि कंटिन्यू व्हिडिओ चालू आहे. एक ते दोन मिनिटामध्ये पूर्ण अंधार झालेले आहे. तर निसर्गासोबत कोणी मजाक पण करू नये, बरेच जण म्हणतात. तर हे लाईव्ह उदाहरण होतं आपल्या व्हिडिओमध्ये की अचानकच वातावरण बदललं सुद्धा, जेवढ्या फास्ट चेंज झालं होतं सुरुवातीला. मी जेव्हा व्हिडिओ चालू केला तेव्हा अचानकच पिवळं आलं होतं सगळं, एवढा प्रकाश होता पिवळ्या कलरचा, आणि आता अचानकच दोन मिनिटांमध्ये सगळं अंधार झालेलं आहे. तर आपल्याला व्हिडिओमध्ये चला नशीब की आपल्याला तो सीन कॅप्चर करता आला एकदम जवळून ते पण. तर आता झाला अंधार होऊन जाईल. तर असेच नवीन नवीन अपडेट पाहण्यासाठी जे नांदेडकर आहेत त्या नांदेडकरांनी नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. नांदेडमध्ये कुठलीही अपडेट असू द्या, तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलच्या ब्लॉगच्या माध्यमातून भेटून जाईल. तर ज्यांनी अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना जय महाराष्ट्र, जय नांदेडकर. नांदेडकरांचं प्रेम असू द्या चॅनलवर असंच, तुमच्या सगळ्यांच्या प्रेमांमुळेच आज आपले चॅनल एवढं सक्सेस आहे. चला भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.